काल सांगितलं की साहेब, आपला बहुरंगीपणा उभ्या महाराष्ट्रानं बघितलाय, त्याच्यामुळे माझ्या मी बहुरंगी कसा आहे, मी रंगात रंग मिसळणारा बजरंग आहे. तुम्हाला हे निवडणूक कशावर झाली पाहिजे? आपला लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आपला सभागृहात विकासाच्या बाबतीत बोलणारा असला पाहिजे. मागच्या काळामध्ये आम्ही काय विकास केला हे सांगणारा असला पाहिजे आणि पुढे आम्ही काय करणार हे सांगणार असला पाहिजे. याच्यावर बोललंच जात नाही. तुम्ही सांगा, दहा वर्ष आम्हाला प्रतिनिधित्व करायची संधी दिली, पंधरा वर्षापासून एक विचाराचा खासदार या बीड जिल्ह्याने दिला, त्याच्यामुळे आम्ही काय केलं तर हे काम केलं असं दाखवा. रेल्वे माझ्या जन्मापासून केशर काकू ज्यावेळेस खासदार होत्या तेव्हापासून रेल्वे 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 म्हणतो. रेल्वेचं आणखी काही झालेलं दिसत नाही इथे बी. आपल्या आपल्याला दोनशे एकसष्ट किलोमीटरचा रेल्वेचा मार्ग आहे, त्याच्यापैकी नव्याण्णव किलोमीटर पूर्ण झाली असं रेल्वे बोर्डानं सांगितलंय. मग उर्वरित करायसाठी आणखी पंचवीस वर्षे, ही पूर्ण करण्यासाठी पंधरा वर्ष लागले. मग ती एक पिढी गेली, पुढची एक पिढी, म्हणजे आता आपल्या पिढ्याच पिढ्या बरबाद यांना करायच्या, दुसरं काही करायचं नाही. रेल्वे झाली नाही. खासदार महोदयांनी एखादं काम सांगितलं पाहिजे की मी हा प्रोजेक्ट माझ्या बीड जिल्ह्यातील या तालुक्यासाठी आणलेला आहे आणि या प्रोजेक्ट मधून याच्यामध्ये एक शंभर तरी तरुणांना माझ्या रोजगार दिलेला आहे. पण असं कुठं म्हणलं नाही, त्यांच्याकडे काही विजनच नाही. ठीक आहे, पहिल्या वेळेस झालं, दुसऱ्या वेळेस झालं, तिसऱ्या वेळेस झालं, आता चौथ्यांदा एकदा हे, एकदा ते, दुसऱ्यांदा तेच, तिसऱ्यांदा माझा भाऊ, माझी बहीण, भाई, याच्या पुढे आहे का नाही काय? आता परत बहीण बाई, ठीक आहे, कौतुक आहे, काही अडचण नाही. पण हे करत असताना त्यांनी सांगितलं पाहिजे खासदार महोदयाने की माझ्या नावावर हे बीड जिल्ह्यात एवढं चांगलं काम केलेलं मी आहे, ते तर सांगायसारखं नाही. पुढच्या काळामध्ये मी काय करणार आहे हे पण सांगितलं पाहिजे. पाच वर्षाचा माझा हा अजेंडा आहे, त्याच्यावरही बोललं जात नाही. काय बोललं जात आहे, तो उमेदवार माझ्या उंचीचा नाही, माझ्याबरोबर तुलना होत नाही. आता आपल्या समोरच्या उमेदवारांनी सांगितलं की मी ज्या खात्याचे मंत्री होते त्या खात्याचा फक्त सभापती असणारा हा उमेदवार आहे, त्याची काय लायकी आहे, त्याची काय अवकात आहे. आणखी परत पालकमंत्री काल पण बोलले. त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की लायकी बजरंग सोनवणेची काय आहे बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बघितली. एका शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्म घेऊन येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून एक नाही तर दोन कारखाने उभे केले, चालवले आणि शेतकऱ्यांना पैसे दिले, कर्मचाऱ्याला भाव देतो.
आणि नव्हे तर आपल्या सर्व तोडणी वाहतूकदाराचे बिल सुद्धा वेळेत देतो. तुम्ही मात्र तुमच्या वडिलोपार्जित आलेले सव्वीस कारखान्याचे झिरो केले. वैद्यनाथ पंगेश्वर सुद्धा बंद, अंबाजोगाई चालवाय घेतला पालकमंत्र्यांनी भावा बहिणीनं, ती सुद्धा बंद, पुन्हा कुठला तरी एक आणला ती बी बंद, पुन्हा कुठं तरी टाकायचा होता त्याचे बी पैसे राहिले. ह्याचं उत्तर जनतेला द्या ना. हा काहीतरी बोलणार दुसरीकडेच नाही, तुम्ही विकासावर सांगा. मी तुम्हाला विनंती करून सांगतो की मी ज्यावेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संसदेत जाईल त्यावेळेस बीड जिल्ह्याला काय देईल तर तुमचं आमचं सर्वांचे जे प्रश्न आहेत, माझ्या या बीड जिल्ह्यातल्या शेतकरी त्रस्त आहेत. सोयाबीनचा भाव काय होतोय, कापसाचा भाव काय आहे, कांद्याला भाव काय मिळतोय, हरभऱ्याला भाव काय मिळतोय, तुरीला भाव काय मिळतोय, तर दोन हजार चौदाला जो भाव होता त्याच्यापेक्षा कमी भाव मिळतोय आणि आज दहा वर्षांना शेतीमालाचा भाव कमी होतोय आणि उलट त्याला खताचा भाव मात्र दोन हजारावर चार हजारावर जातोय, कापसाचा भाव दहा हजारावर तीन हजारावर चार हजारावर येतोय. अशी उलटी परिस्थिती कशी चालेल, शेतकरी माझा कसा जिवंत राहील, याच्यासाठी खासदार महोदयाने तोंड आपल्या सभागृहात हलवलं पाहिजे. असं कधी झालं नाही. आपल्या खासदारला कधी संसदेत बोललेलं तुम्ही पाहिलं का? कुणीतरी खरं बोला बरं का, मंदिरात येत आपण खोटं बोलला का मंदिरात येत नाही ना? बापू बापू तर नाही म्हणतात, ही जरा गप्प बसेल तर यांनी पाहिलं काय की नाही ना? खासदार फंड खासदार फंड नाही बोललेलं बघितलं नाही, शेतकऱ्यावर नाही, तरुणावर नाही, बेरोजगारावर नाही, कुठल्या आरक्षणावर नाही, कुठल्या चळवळीवर नाही, धनगर आरक्षण नाही, मुस्लिमाच्या अल्पसंख्याक बाबतीत महामंडळाच्या बाबतीत नाही, ऊसतोड महामंडळाच्या बाबतीत नाही, मराठा आरक्षणावर तर बोलायचंच नाही, मग कुठलंच नाही. फक्त जातीपातीचं राजकारण कोण करतंय याच्यावर लक्ष सर्वांनी. फक्त निवडणुकीतच, निवडणूक आली की माझं एकच भावनिक करा, भावनिक करा, भावनिक करा. अरे तुमच्या आमच्या घरात बी दुःख होत आहे ना, किती दिवस का भावनाच. तुम्हाला काय करायचा तुमचा अधिकार आहे, पण बीड जिल्ह्याची जनता ही स्वाभिमानी आहे आणि यांचा सन्मान करणं आमचं काम आहे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. मागच्या निवडणुकीमध्ये या बीड जिल्ह्याच्या जनतेने मला पाच लाख नऊ हजार एकशे आठ मतं दिले, त्यांचा सन्मान करणं, स्वाभिमान करणं माझं काम आहे. या उमेदवार काय म्हणतात, उमेदवार पराजित झाल्याच्या नंतर तुम्हाला बघायला मिळाला का? अरे मी म्हणलं ज्यावेळेस या लोकांनी मला मतं दिले त्याच्यानंतर आभाराचा दौरा सुद्धा या पट्ट्यानं बघ केला, तुम्ही केला नाही, आभार मानाय सुद्धा आला नाही. ज्या जनतेनं तुम्हाला निवडून दिलं, लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर तुम्ही दिसणं गरजेचं आहे का मी दिसणं गरजेचं आहे मला कळतच नाही. मी पराजित झालो, पार मुंडीवर टाकलं तुम्ही सगळ्यांनी. आष्टी विधानसभा मतदारसंघाने तर शिरूर तालुक्यात ते जितले जित, आणि पुन्हा हे उमेदवार म्हणतात की तुमचा हे उमेदवार कुठे दिसला का?
पण मला सगळं हे करून दिसला का? आणि तुम्ही निवडून येऊन कुठे दिसलात? दुर्बई तुमच्या गावात निवडून आलेल्या माननीय आमच्या ताई साहेब खासदार आले का हो कधी निवडून आल्यावर? पाच वर्ष कंप्लीट झाले तरी मग त्यांना काय अधिकार आहे मला म्हणायचा की तुम्ही दिसलात का? पडलेला उमेदवार कुठं? मला सांगा, ग्रामपंचायतला जर साधा माणूस पराजित झाला तर पाच वर्ष हातरुणावर उठत नाही ना. हे पट्ट्या परत आणखी तेवढ्या जोमान उभा आहे तुमच्या समोर, तुमच्या सर्वांच्या ताकदीवर, तरी ते म्हणतात की कुठं दिसला का? इथं दिसतो ते पळून जातो काय? मी ज्या केज तालुक्यात राहतो त्या केज तालुक्यातल्या प्रत्येक गावाने सुखादुखात केज विधानसभा मध्ये फिरत होतो आणि एवढ्या सर्व गोष्टी करत असताना जाऊ द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका ना, ते चलत असते, मस्त ऊन लागले की होते, काय काळजी करू नका, नवं नाही का आपल्याला? त्यांच्याकडे लक्ष दिलं की जरा आवाज वाढते, त्यांना ओरडू द्या. आपल्याला सर्वांना या माझ्या तालुक्यात मी फिरत होतो, घरी येऊन कारखान्यावर जात होतो, कारखाना चलित होतो. अरे तुम्ही बीड जिल्ह्याला दिसला नाहीत ना, परळीत दिसलात का? परळीत नाही, बीड जिल्ह्यात मुंबई, पुन्हा राजावर जायचं आणखी कशामुळे राजा? काय खूप थकवा आलता का काम करून? याचं उत्तर बीड जिल्हा विचारतोय. तुम्ही आमच्यावर टीका करताना विचार करून प्रामाणिकतेने बोला तर ठीक आहे. माझं वय काढताय, माझा अनुभव काढताय. राजकारणामध्ये ब्याण्णवला मी ग्रामपंचायतची निवडणूक लढून राजकीय माझं वय तीस वर्षाचं आहे, तुमचं राजकीय वय दहा वर्षानं माझ्यापेक्षा पंधरा वर्षानं कमी आहे, त्याच्यामुळे माझा राजकीय वय काढू नका, वयानं पण मोठाच आहे. ठीक आहे, माझं माझा एक गरीब घर शेतकरी कुटुंबात जन्म झाला, हे काय माझी चूक आहे? माझे वडील शेतकरी होते याचा मला रास्त अभिमान आहे, त्याच्यामुळे मला कुठं काही वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एका मोठ्या घरी जन्मला, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मला म्हणून तुम्हालाच अधिकार दिलाय का लोकप्रतिनिधी व्हायचा? या मायबाप जनतेनं तुम्हाला मोठं केलंय, हीच मायबाप जनता आम्हाला खासदार करणार जर तयार असेल तर तुम्ही एवढं का चिडायला? हे जनतेला वाटतंय आता नाही, एकदा जाऊ दे आपलं ही पोरग देऊनच टाकू खासदार ह्याला या खासदारकी, ह्याच्यात काय चिडायसारखं आहे? एवढे चिडायले कुणाला एकदा. माझ्याकडे भाई चार कॅसेट आहेत. तुमच्या या गावातून पालकमंत्री महोदयांना आव्हान आहे माझं की तुम्ही किती इकरीवर लोकांना बोलताय, काय शिव्या देता, दाब देताय, ही मी सर्व माझ्याकडे पुराव्यानिशी पुरावे आहेत. तुम्ही जर बंद नाही केलं तर मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे आणि याचे माझ्याकडे पुरावे आहेत. अरे तुम्ही एवढे महान नेते तर माझी उंची तुमच्या बरोबर नाही म्हणतात, बोलतात कुणावर? माझ्यावर. म्हणजे माझी नक्कीच उंची तुमच्यापेक्षा मोठी आहे. माझं दुसरं भाषण आहे का सांगा, काय बोलले का कालच्या सभेमध्ये? फक्त नाही, हा नैतिक उंची माझी मोठी आहे, त्यांची अनैतिक उंची आहे, त्याच्यामुळे त्यांनी बोलायचा प्रयत्न करायला नाही पाहिजे, पण ते बोलतात. मी तुम्हाला सांगतो, आपल्या या तालुक्यामध्ये मी खासदार झाल्याच्या नंतर एक तरी नवीन प्रोजेक्ट उभा करणार असा शब्द तुम्हाला सर्वांना देतो. हे माझं विजन आहे. माझं विजन काय आहे खासदार झाल्यानंतर? तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, याच्यासाठी मला खासदार व्हायचंय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं मला दिल्लीत जायची संधी मिळाल्यानंतर साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वजण तुमच्यासाठी कटिबद्ध राहणार आहोत आणि एक तरी नवीन प्रोजेक्ट प्रत्येक तालुक्यात तालुक्यात उभा करणार आहोत. हे माझा विजन आहे. हे सांगतात की आम्ही खासदार झाल्यानंतर ताई साहेब काल म्हणले की आम्ही पाणी आणू. अरे दहा वर्ष झालं तुमची दिल्ली टू गल्ली सत्ता आहे, कुणी अडविलं होतं? का आणलं नाही? दहा वर्षात पुढे काही मंजुरी तरी आहे काय कधी? दहा वर्षात काय नाही, आताच कसं काय, आता काय झालं नेमकं? म्हणजे मागच्या वेळेच्या दिलेल्या ज्या भगिनी होत्या त्या कार्यक्षम नव्हत्या का? म्हणून तुम्ही त्यांना तीनदा उभं केलं का? किती कार्यक्षम आहेत? खासदारकीचा फंड सुद्धा वापस गेला की. बरं लईच का होत्या तर मग त्यांचं तिकीट का बदललं? ह्या माजी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की मी माझ्या बहिणीचं ताट वाढणार नाही, त्यांच्या ताटातलं खाणार नाही. ताट तर कुठं गेलं काय माहित, पण सगळंच घेतलं. आता परत काल म्हणले ते माहित नाही मला, नाशिक ठीक आहे, नाशिक चांगलं असेल त्यांना, पण त्यांचं तिकीट देताना म्हणले केंद्रानं दिलंय. आता नाशिकचं तिकीट आहे का यांच्या हातात? हा, इथं काय इथल्या नेते म्हणजे ह्यांच्या राज्यातल्या नेत्यावर ह्यांचा भरोसा नाही. काल जी स्टेजवर सगळी मंडळी होती त्यांच्या सगळ्याच्या तुमच्या इथले जे दोन चार आमदार आहेत त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती, इथं ऐकत असतील, बाजून ऐकत असतील त्या सर्वांना, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री काल म्हणले, अण्णा तुम्ही काहीतरी बोलता वाटलं, पण तुम्ही बोललाच नाही. म्हणजे तुमचा तुमच्या जवळ बसणाऱ्यावर सुद्धा भरोसा नाही. काय राव, इतकं असतंय का कुठं? आणि मग हे कसं तिथं बसावा? तुमच्यावर जर भरोसाच नसेल तर बसावं तरी कशाला? आणि या कार्यकर्त्यांनी मत मागायला तरी कशाला? हात जोडून विनंती, तुम्ही ज्याला नेता म्हणून जर मत देणार असला त्यांच्यावर त्यांचा भरोसा नाही, तुम्ही नका.
येतील येतील ते बी येतील आपल्याकडे.
नाही आता बाई आहे तिथं, त्याच्यामुळे कोणाला घ्यायचं लोक मारतेच मला, कोणाला घ्यायचं म्हणलं घ्यायचं घ्यायचं काही नाही, फक्त मतं देतील, एवढे सगळे मतं द्यायला येतील, एवढं मात्र सगळ्यांना विनंती आहे. अरे काय चाललंय, काय बोलायला, काय करायला, काहीच बोल तारतम्यच नाही. माझ्यासारख्या एका छोट्या माणसावर खूप लहान आहे म्हणतात तुम्ही, माझी उंची नाही म्हणतात, माझी अवकात नाही म्हणतात, माझा प्रारब्ध ठरविणार म्हणतात, आणि तुम्ही मलाच बोलतात.
दुसरं एखादं बोला ना, कुठल्या तरी राष्ट्रीय नेत्यावर बोला, कुठल्या राज्यातल्या नेत्यावर बोला, पक्षावर बोला, काहीतरी बोला आणि तुम्ही काय करणार ते बोला. तुम्ही माझ्यावर बोलतात. धन्य धन्य या बीड जिल्ह्यातल्या जनतेला मी नतमस्तक होऊन सांगतो की ही तुमची आमची सर्वांनी तुम्ही घेतलेली निवडणूक हातात, त्याच्या ताकदीवर माझी उंची वाढली, त्याच्यामुळे ते माझ्यावर बोलतायत, दुसरं काही कारण नाही. त्याच्यामुळे या जनतेच्या समोर मी आयुष्यभर नतमस्तक होऊन राहील. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं जी प्रेम द्यायचं ठरवलंय त्या प्रेमातून उतराई होण्यासाठी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तुमच्या बरोबर एकनिष्ठतेने काम करेल असा मी तुम्हाला शब्द देतो. आणि येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि संसदेत पाठवा. बीड जिल्ह्याची सेवा करण्यासाठी तुम्ही संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्र.